चला नमस्कार सगळ्यांना भावानं बहिण. दाजी व्हिडिओ नाही, 2-3 दिवस व्हिडिओ नाही, पण चला आज झाली सवड जरा. म्हणलं काय बोरा बिस्तारा तर आपला हो का पिशवीतच असतोय. जी जी सामान लागतंय आपल्याला तिकडे सगळं ना, टावेल, टी शर्ट अंगात तिथं का कामात घालायला, ब्रश दात घासाया, तूप, सगळं सामान ठेवावं लागत आहे. ही कामासाठी कामात वापरायला हुक नऊ आता हुक घ्यावा लागेल. पुढच्या पगारात आता कसं आहे दिलंय दूर झालं दाजीला वापराय सध्याच्याला. बायकोचा चाललाय स्वयंपाक. आता मला कामाला जायचंय त्याच्यामुळं कसं आहे आता दाजी कसं आहे रोज ह्या टायमिंगला 11:30 11:45 वाजता इथून जातो आपलं कामाला. ती तरी बरं झालंय सकाळच्या बारी म्हणजे लवकर. आता पहिलं कसं तालुक्याला काम होता ना दाजी, 9 8:30 वाजता इथून निघावं लागायचं. थंडी गारठ्या गोठ्याचं पावसा पाण्याचा विचार नाही, काय नाही काय नाही काय नाही. तिथं मेन म्हणजे ड्युटीला म्हणजे टायमिंगला पोच होणं म्हणजे पोच व्हावं लागायचं. पण हे काम जरा चांगलं भेटलंय आपलं. उशिरा 11:30 11:45 वाजता इथून जायचं निवांत मस्त पैकी.
बरं घ्या ना जेवायला.
जेवाय घेतो. चाललाय तुझा स्वयंपाक, मी बोलतोय भाऊ बहिणीवर होय. हा
चहा सुद्धा नाही पिली मी अजून.
पोरी जायच्या सहलीला आणि मग सहलीला जायचं म्हणलं दाजीचा झाला पगार दिलं. मग काय आता सहलीचे पैसे जमा करून आलो. आता सकाळपासून काय गारबड दाजीच्या माग.
दोघीच दिलं ना?
दोघींच दिलं पैसे. शिवण्या बी आता कसं आहे, आता आमच्या वेळेस कसं आहे भावानं बहिणीनं गेलतो बरं का, मला लावलं होतं सहलीला. मी गेलतो वेरूळ अजिंठाला, पैठण. मी ज्यावेळेस सातवीला होतो ना त्यावेळेस गेलतो मी. काय पोरांना म्हणजे बाहेर जरा फिरलं पाहिजे, गेलं पाहिजे सहलीला. म्हणजे आता मी बी फिरलो बाहेर त्यावेळेस काही कळत नव्हतं, पण चला पोरात बरं वाटतं, भारी वाटतं इकडं बाहेर इकडं तिकडं फिरायला जायला. तसं आता चला म्हणलं अपूर्वाला आता जरा थोडं कसं कळतंय सगळं गोष्टी. आणि मग बाहेर म्हणलं आता पोरांचा नाद असतो, बाकी सगळी पोरं शाळेत जाणार. आता तो अपूर्वा म्हणजे 2-4 दिवस झालं मागं लागली होती, मला सहलीला जायचंय, मला सहलीला जायचंय. शिवण्याला नव्हतं पाठवायचं बरं का. आता शिवण्याला कसं आहे बाहेरचं वातावरण सहन नाही होत, थंडी ताप आजारी. पण आता त्यांची कसं एका दिवसात सहल आहे त्याच्यामुळं काय अडचण नाही. सकाळ पहाटे गेले का तर संध्याकाळी माघारी येते.
10-11 वाजेपर्यंत. पण आता मोठ्या पोरीचं कसं आहे, अपूर्वाचे 2 दिवस सहली, 2 दिवस मुंबई जंजिरा किल्ला. आता माझी तर मस्त दाजीची इच्छा होती की लांब लांब फिरायला जायची, तुमच्या पूनम दाजीची मस्त वाटतंय आपलं.
माझी नाही बाया, माझी नाही इच्छा, माझी नाही कवा, माझी जिंदगीतच कवा कुठे हिंडाय जायची इच्छा नाही.
हा, पोरं सोरं घेऊन <laughs> पोरं सोरं घेऊन आपलं एन्जॉय गोवा कुठं लांब लांब. मग बाकीची जाते, पण दाजी आणि तुमची पूनम ताई नाही कुठं जात, फिरायला नाही जात कुठं, काय नाही काय नाही, हिथंच काय असन ते आपलं घरीच.
माझ्या संसारात मी भली आहे, मला गरज नाही कुठे हिंडण्याची फिरण्याची.
देते काय मग ताटलीत जेवण का मीच घेऊ? हा, काय केलंय कालवण?
तुम्ही जे आणून तीच देणार मी करून.
असं आहे का?
हा.
आता त्या दिवशी भावानं बघितलंय. अहो एक तर टायमिंग मिळत नाही, सकाळच्या पारी गाय गडबड सारी उरकायची, शाळेत पोरींना सोडवायचं, बाकीची कामं. हा, त्याच्यामुळं आहे ना बा, कवा 11 वाजतात काय मिळच नाही लागत, ताळमेळच नाही लागत इथं.
हो, श्रीखंड खाऊन पुरींनी हाय असं ठेवते ते.
आणि इकडे चल मग राहिलं
देऊ का ह्या चपात्या?
ना दी ताटली दी. काय होतं माहिती का, काय वेळेस उशीर संध्याकाळच्या बा 11 आणि 12 म्हणजे वाजेपर्यंत तिथं गाड्या खाली व्हायला.
दोन चपाती देऊ का खायला? दोन चपाती देऊ?
दे काय दे दे काय खाईन ती खाईन त्यातली चपाती होय.
ना रात मैं जो टूट रहा वो नूर तेरा मुझ में भी है, मेरा हाल जुदा क्यों सबसे, दिल बेगाना हो गया ना दिल पराई.
बटाट्याचं कालवण, चपाती गरमागरम, हे जेवायला सगळ्यांनी. आता सध्याच्याला कसं आहे, दाजी जरा खुश आहे, चांगलं जरा व्यवस्थित चांगलं काम लागलं आपलं, नाम घे एक नाम केशव, कामाला जाणे आपलं येणे.
आव. आता काय मला हसायला येतं.
काय
कमेंटच एक जणीच्या, एक जणीचं म्हणणं आहे की नवरा कामाला गेल्यावर तो दादाचा वडील घरी येतो, त्याचं तुझं लपड आहे.
असं होय.
हा, तर म्हणलं नवऱ्याला सांगायला लावावं लपड्याच्या बद्दल माहिती थोडी.
असं होय.
हा.
असू द्या, काय मग त्याला होय.
ती बाजरी ही आणायला लावत नाही बाई मी दादाचे वडील तेवढी बाजरी आणून देता काही व्हिडिओ मध्ये. तर आता ती वाईट तर बोलायचं ती बोलते तेच, त्याचं काय वाद नाही, पण म्हणलेलं लपड्याचं सांगावं नवऱ्याला, नवऱ्याच्या नजर अंदाज नको ठेवायला.
बरोबर आहे की.
आ? तेवढं लपड नवऱ्याला सांगून ठेवावं. आणि तू मला म्हणती तुझं चॅनल डिलीट कर, मग मी तुझं सगळं प्रूफ टाकते.
काय आता चॅनल डिलीट मारायचा असं हाय ते की बरोबर.
नाही, चॅनल डिलीट मार मग प्रूफ देणार, तवर प्रूफ देणार नाही.
असं होय.
हा. आणि त्या दिवशी वाढदिवसाला नव्हती गेली वय मी तिकडं. हा, ती म्हणती की मग गोंडकोट आहे गोंडकोट.
हा. बरं असू दे.
काय बाई म्हणलं, कोणाचं कुठं विचार तर कोणाचं कुठं विचार. हा? तरुण पण गेलं म्हातारपणात लपडी करायच्या ती वय आता.
ती गोंडपटली असेल.
हा?
ती पहिल्यांदाच गोंडपट मधली असेल.
हा, म्हणूनच म्हणलं कसं आहे, नवऱ्याला अंधारात ठेवून लपडी करायचे नसत्यात, सांगावं नवऱ्याला, माहिती करून द्यावं.
सतही मला शिकाले ती कमेंट करणारच गोंडपाट मधलंच असणार आहे पहिल्यापासून.
ती म्हणती की नवऱ्याला कामाला जी लावून दिलाय ना तू, ती तीच कारण आहे तुझ्या लपड्यासाठी.
हम्म.
म्हणलं बर चालतंय.
असू द्या, काय अशी काय काय जशी असतात कमेंट करणारी.
बरं झालं म्हणलं बाया, लपड्याची माहिती तुला तरी झाली होय.
मग काय.
आता आम्हाला नाही दिवसभर काम, मग आता लपडी लुपडी तर करावीच लागते ना. अयो, काय लोकांचं विचार असतील बाबा, काय काय. मी तर एक एक दिवस खरंच लय विचार करते मनापासून.
काय होतं माहिती का, असले लफडे लुपडे जो करणारा माणूस आहे ना त्याला का परपंचाचं येड नसतं. नाही लेकरा बाळांचं, नाही परपंचाचं, नाही काही.
माझी रात्र डोळ्यानं उजाडती या.
आखी रात्र डोळ्यानं उजाडली का नाही रात्री पण? हा, रातभर काम चालू आहे. लपड्या लुपड्यावाल्या बायांना कामाची गरज नसती, काम करत नाही ते त्या. होय.
मग काय?
त्यांना काय लगेच नोटाची बारिश होती लपड्यावाल्या बायांना. आणि नवऱ्यापाशी धरणं धरून बी बसत नाही त्या. उलीस हेक फेक दिसलं की चल छू मत्तर.
जाऊन दे आता काय आहे.
नाही, पण माझं कसं म्हणणं आहे, तिनं तुम्हाला सांगायच्या आधी मीच तुम्हाला सांगते ना, माझं लपड आहे चाललंय म्हणून तुमच्या गैरहजेरीत. हा? कशाला परत तुमच्या डोक्यावर परिणाम व्हायचा?
मग काय?
हा? त्याच्यामुळे आधी सांगून ठेवते.
बस आता काम मग तिचं काय म्हणणं नाही का काम धंदा सोडून दाजीने घरी बसावा?
हा, ती म्हणती नवऱ्याला कामाला लावून देती, परत पुरीला शाळेत लावून देती आणि ही दिवसभर माझ्या हानती. म्हणजे मी मी बी म्हणलं कॉलेज जॉईन करावं, जाऊ काय कॉलेजला?
मग काय?
लपड करायला कुणी कुणाला सांगावं लागत नाही, खरंय का नाही?
मग काय?
आजकाल पूर्ण सहमती भेटलेली आहे. म्हणजे आजच्या युगात बाईला जगण्याचा पूर्णपणे अधिकार आहे आणि ती तिच्या स्वतःच्या मनाने जगू शकती, वागू शकती. पण आपली पायरी आपण सोडायची नसती. आपल्या हातात आहे आपल्याला काय करायचं आणि काय नाही. त्याच्यामुळं लपडी लुपडी करायची म्हटलं तरी ही जी आहे ना ही सपना नावाची मनमनचंदी, तिला माझं परत एकदा सांगणं आहे की बाई लपडी करायची म्हटल्यावर तुझा विचारपूस घ्यायला येणार नाही मी. आणि राहिली गोष्ट नवऱ्याची, तर जर लपडच जर करायचं म्हणलं ना तर नवऱ्याचा परपंच सुद्धा घासत बसायची नाही. तर तू नको सांगू लपड्या लुपड्यांचं. आणि महाराष्ट्रात तिने एकमेवच माणूस हुडकून काढला लपड कराय, दादाचा वडील. त्याचा एक हसा येतोय बा. महाराष्ट्रातल्या माणसांचा संप झाला तवा तिची दादाचे वडील आहेत लपडी करायला. बघ आता कशी झक मारायची.
पकडा तर चांगला पैसेवाला पकडेल.
जीवाचा हाज्या माझ्या व्हाया जोगी.
मग काय?
हा?
केलं तर माणसाने चांगलं करावं, नाही तर काय उगं मोकार.
हा? कसल्या संग बी लपडे करायचे का?
आणि मग काय?
ज्याला स्वतःच पोट भरणं होत नाही त्याच्यावर बी लपडे करत हिंडायचं का?
हा.
बरं ये उद्योगान बस पाटकुळी त्यातली गंमत.
काय हे त्यांना नाही काय काम धंदा, उठ सूट बसायचं एका जाग्यावर आणि कमेंट टाकायच्या आणि मजा बघत बसायची, एवढंच उद्योग आहे त्यांना.
नाही पण ती कसं आहे, लोक माणसाला महाग खेचायसाठी आहे ना, जेव्हा ती कुठल्याच गोष्टीला मेचत नाही ना तेव्हा त्याच्या चरित्र्यावर बोट उचलतात लोक. ही गोष्ट खरी आहे.
मग काय.
आपण मला लपड करायचं म्हणलं मी ह्या फुकणीला इचरन का जाऊन? होय हा धड देखत करीन, ती बी येडीव काढून करीन लपड.
हम्म.
आणि होक म्हणेन, होक आता मला नवऱ्याचं नाही जमत, माझं नवऱ्याचं, आणि होक चालली मी आता दुसरा नवरा करायला. ही फुकणी मला सांगणार का? उगाच आपलं काहीतरी. कालच लय धुतली म्या लाईवर.
असं
मग फिकोळीला पण बिनलाजा बाया त्या त्याच क्षेत्रातल्या, त्यांना किती बोललं तरी काय वाटतं का? कारण की त्या ऑलरेडीच त्या स्वतः बाजार बसवी असते, ते त्याच आलेल्या असतात कुणाचं तरी घर परपंच उद्ध्वस्त करून दुसऱ्याचा कराय केलेला असतो त्यांनी, दुसऱ्याच्या काय चालू संसारात आग लावून आलेले असते ते.
काय नाही, आपलं त्यांना आहे ना ब्लॉक करून टाकायचं सगळं.
केली की ब्लॉक मी सदा फळीला काय ब्लॉक केली. तिला ओव्हरलोड आहे ना, सारखी आहे ना, पुरींकडे यायला, पुरींला पण बोलायला लागली ना, पुरींला पण धंद्यावर बसवायला लागली, मग तिला ब्लॉक केली. काय बी बावळट बाय आहे तर बाई खरंच. धंदे
असे लोक दुसऱ्याच्या परपंचाच्या वाटोळ करतात.
आपण दुसऱ्याचा परपंचाचं वाटोळ करून तिचं कुठं चांगलं होणार आहे? पण ते स्वतः परपंचाचं वाटोळ करून घेणारा येडा म्हणायचा.
हम्म.
अयो, देऊ का काल
बरं.
माझं कंबर तर दुखायला लागलं. ही माझं दुखतंय अहो, काय सांगू, सुचतंय फुगतंय असलं ती. काय सांगू तुम्हाला रात्रीची गमत. रात्री 3:30 वाजता लाईव्ह गेली बर का. एक बी ओळखीचं नाही, एक बी बाया नाही, सारी माणसंच लाईव्हला बर का. जी चिमीत कुत्र्या चिमिल्या कुत्र्या लाईव्ह बंद करून टाकलं. म्हणलं 3:30 वाजता म्हणलं जम्पर शिवत शिवत बोलावं असत्यात, म्हणलं या बहिणी जागेच असत्यात काय काय. एक बी ओळखीचं नाही म्हणलं, ही तर वेगळं वेगळंच मॉडेल या लागलंय बाबा म्हणलं. आणि ती बी कन्नडीत कमेंट, कन्नडीत तेलगुन. आता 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 म्हणलं बंद करून टाकलं बाय मी लाईव्ह होती.
सगळे नाईट ड्युटीवाले असते कामाला.
असं नाही.
मग
एक बी ओळखीचं नाही म्हणलं, आपल्या बहिणी गेल्या आणि कुठं कोण आलं हे दुसरंच.
चला भावानं बहिण कसं उरकी दादा मी डबा घेबा बांधतो आपलं. दवाखान्यात जा म्हणतो तुला.
हा, मीच जाते दवाखान्यात, नेऊ नका मला दवाखान्यात. बघू मी बी वाट बघते कवा तुम्ही मला दवाखान्यात नेताय, तवर काय होतंय माझं बी ती बघायचंय मला.
जावा बहिणीला घेऊन.
ती काय माझा नवरा आहे होय? तिथं नवरा केलाय ना मी नवरा भाऊ.
नवरा मग नाही त्यावेळेस नाही त्यावेळेस इथं 4-8 8 दिवस येऊन राहती राहती.
जा जेवायला जेवलाय.
आणि मग काय रे? तिकडे माहेरला गेली म्हणजे 15 15 महिना महिना राहते
मग मी जाईन 4 महिने 6 महिने येणारच नाही. बसता बसा मग हात खाली
आणि इकडं मग दवाखान्यात यायला काय होतं?
कुत्री बोलवत.
कुत्री बोलवत.
6 महिने यायची नाही. डोकस खाऊ नका. हा करती नीट नाटका परपंचा करू द्या. आज रात्रभर जागल्यामुळं आज माझं कंबर पाठवून दुखायला लागले. माझं हीच दुखायचं राहिलं ना मग नाही काय टेन्शन.
अयो अयो, मी सांगतो माझं दुखणं मला तुला.
मला नका सांगतो काय तुमचं दुखतं काम आणि ती वेगळं दुखतं, पण माझं कंटिन्यूच दुखणं आहे. रोज खिदबायचं सोपं नाही.
कमरत चमका निघायला लागले ते.
आपलं जेवण आणि आपलं झोप.
झोपायचं नाही, जम्पर शिवायचं आहे मला.
बरं चला भावानं बहिणीनो, काय आता?
नवरा पगार आणून द्यायला लागलाय. ती लपड करणार करती म्हणलेलीला तिला बी मला सांगायचंय, बाय माझा नवरा मला आता कितकाला बी पगार आणून द्यायला लागला. आशा नोटा अव का आशा कशा आशा नोटा कळलं का?
आशिया नोटा. नाही पण आता दाजी म्हणजे कसं आहे, चांगला पगार पडायला लागला दाजीला. 10-5 रुपये आपलं मागं पडलं पाहिजे खर्च पाणी जाऊन तर परवडत, नाही तर काय उगं. हा बायको खुश आणि दाजी खुश.
फक्त अजून एक दाजी कुंड अपेक्षा आहे माझी,
काय?
ती बी दाजीनं मनाव घ्यावी असं मला वाटतंय.
काय?
जी दाजी वसा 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 धावतो ना अंगाव माणसाच्या, तेवढं कंट्रोल मध्ये घ्यावं.
असं होईल, बर चालतंय.
ती दाजीला वळण चांगलं नाही धावण्याचं.
चालतंय ना. चला मग बाबा ना, बाय बाय सगळ्यांना. काय आता कामाला निघायचं आता.
Good bye. ते बाय बाय बाय. हा <laughs> नवरा कामाला चाललाय.
ध्यान ठेवा मला माघारी उत्तर.
ध्यान ठेवा दाजीच्या बायकोला, पळू फिळून जाईल. लपड माहिती झालंय आधीच.